नमस्कार मित्रांनो, आपल्या या Happy Travel And Food या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. आज आपण बनवणार आहोत 1 किलो म्हशीच्या गावरान खव्यापासून गुलाबजामुन. तर आपण ते कसे बनवायचे ते आज पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम मी 1 किलो जो खवा आहे तो खवा एका ताटामध्ये ओतून घेतलेला आहे आणि त्यावरती मी म्हणजे त्याला पूर्णपणे चांगल्या पद्धतीने मी त्याची मालिश करून घेणार आहे, जेणेकरून तो जो रवाळ खवा आहे तो एकजूट होईल, मऊ होईल. त्यासाठी आपण त्या खव्यामध्ये 150 ग्रॅम इतका मैदासुद्धा मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या गुलाबजामला चांगल्या पद्धतीने बाइंडिंग होईल. त्यामध्ये मैदा टाकल्यानंतर तुम्हाला त्या खव्याला मस्तपैकी एकजूट करून घ्यायचं आहे आणि मस्त असं मळून घ्यायचं, जेणेकरून मैदा आणि खवा हे दोन्हीही एकत्र केल्यानंतर त्याचा हा डो अशा पद्धतीने तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या गुलाबजामला चांगल्या पद्धतीने बाइंडिंग होईल आणि त्यांना तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटणार नाहीत. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये मैदा टाकलेला आहे. तर आपले हे पीठ चांगल्या पद्धतीने आता मळून झालं आहे आणि आपण आता याचे चांगले लहान लहान गोळे करणार आहोत. तर बघा कशा पद्धतीने गोळे करायचे ते तुम्ही पाहू शकता. मी एक छोटासा गोळा पहिला घेतला आहे हातामध्ये आणि त्याला अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन चांगल्या पद्धतीने त्याला मऊ करायचं आहे आणि एका त्याला छोट्याशा पळपुटावर घेऊन त्याला परत एकदा त्याची चांगली मालिश करून घ्यायची आणि छोटे छोटे गोळे बनवायचे. एका चाकूच्या मदतीने तुम्ही त्याला छोटे छोटे गोळे करून घ्या आणि गोळे करून घेतल्यानंतर त्याला पूर्णपणे त्याला आपल्याला गोल करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा आकार जो असणार आहे तो आकार पूर्णपणे गोल होईल. बघा, दोन्ही हाताच्या सहाय्याने मी तो जो गोळा आहे तो गोळा हातामध्ये घेतला आहे आणि त्याला मी गोल करत आहे. तर अशा पद्धतीने तो गोल झाला पाहिजे. तर आपण सर्व गोल अशाच गोळ्यांचे सर्व गोल गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत. तर चला आता याची पुढची तयारी करूया. कढई आपण ठेवणार आहोत गॅसवरती आणि तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि तेल तुम्हाला जास्त प्रमाणात गरम नाही करायचं, एकदम छोट्या धीम्या आचेवरती त्याला आपल्याला गरम करायचे आणि हे आपल्याला जे गुलाबजाम आहेत ते गोळे हळूहळू त्या तेलामध्ये सोडत तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचे आहे. थोडासा वेळ लागणार आहे या गोष्टीला, पण तुम्ही जेवढ्या प्रमाणात हळूहळू या गुलाबजामला तळणार आहात तेवढ्यात ते चांगल्या पद्धतीने आतमधून सुद्धा ते शिजणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मी त्याला डीप तेलामध्ये फ्राय करतोय. तर त्याला बघा आता हळूहळू थोडा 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 असा हा तांबूस रंगसुद्धा येतोय, जेणेकरून तर आपण आता चांगल्या पद्धतीने गुलाबजाम तळून झालेले आहेत आपले, त्याला आता कलरसुद्धा येतोय. तर कशा पद्धतीने त्याला कलर येतोय ते आपण पाहू शकता. आणि आपण दुसरीकडे आपले जो साखरेचा पाक आहे तो सुद्धा आपण बनवायला ठेवलेला आहे. तर ते तुम्ही समोर पाहू शकता की अशा पद्धतीने हा आपला आता पाकसुद्धा रेडी होतोय. साखरेचा 1 किलो साखर मी यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने हा पाक तयार झालेला आहे. आपण पाहू शकता मी ह्या भांड्यामध्ये 3 तांबे पाणी टाकलेलं होतं आणि 1 किलो साखर असं मी त्याचं माप घेतलं होतं, जेणेकरून तो पाक तयार होता होता हे मी गुलाबजाम पण या ठिकाणी तळत होतो. तर काही मिनिटानंतर म्हणजेच 15 ते 20 मिनिटानंतर हा आपला पाकसुद्धा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकत असाल. आणि आता हे भाजलेले जे गुलाबजाम आहेत, तळलेले जे गुलाबजाम आहेत ते आपल्याला हे जे आपण तळून घेतलेले जे गुलाबजाम आहेत ते आता आपण पाकामध्ये टाकूया. पाक हा एक तारी पूर्ण नाही आहे, थोडासा मी त्याला एक तारी न ठेवता थोडा पाण्यात असं ठेवलेलं आहे, जेणेकरून ते गुलाबजाम जे आहेत ते त्या पाकामध्ये चांगल्या पद्धतीने मुरतील. तर असं एक एक करून तुम्ही त्या पाकामध्ये ते गुलाबजाम टाकायचे. एक 4 ते 5 तास ठेवल्यानंतर ते चांगल्याप्रमाणे मुरतात. आणि तुम्ही पाहू शकत असाल की आपल्या समोर आहेत कशा पद्धतीने एकही गुलाबजाम न फुटता हे आपले शुद्ध म्हशीच्या दुधापासून बनवलेले गुलाबजाम तुम्ही पाहू शकता. प्रत्येक गुलाबजाम हा प्रत्येक एकाच साईजचा झालेला आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपले हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार.